नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार. कैलास पुंडलिक गांगुर्डे, गाव बिरगाव, बागलाण तालुका, जिल्हा नाशिक.
गाव? किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा पस्तीस दिवसाचा आहे.
हां
तर हे स्कॉट वगैरे वापरलं, मला रिझल्ट आवडला बा.
हां एस्कॉट तुम्ही दहा पंधरा दिवस झाले, दहा दिवसापूर्वी ताकात दोन तास ताकात भिजून वापरलं होतं, तर कुठं काही रोग वगैरे काही दिसतोय का?
हा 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 नाही, काही नाही. अ, त- थांबला तो, आला होता पण थांबून गेला.
थांबून गेला.
हम्म.
एस्कॉटचे रिपोर्ट चांगले वाटले?
हा रिपोर्ट मला मिळाले, त्याच्यामुळे आजूबाजूचे लोक बी म्हणतात का रिझल्ट भारी आहे बॉस, कोबी बी निरग आहे बॉस.
हां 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 तुम्ही जे धनश्रीचे सोल्युशन्स आहे ते वापरून समाधानी आहात?
हा, समाधान आहे.
इतर शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांना सांगितलं की त्या साहेबांचा आम्हाला रिझल्ट आहे, त्यांनी असं औषध वगैरे दिले, स्प्रे वगैरे दिले, आम्हाला काहीतरी रिझल्ट वाटला बा.
हां, तर एकंदरीत तुम्हाला रिपोर्ट चांगले आले.
रिपोर्ट चांगले आहे.
तुमचं दोन एकर क्षेत्र आहे कोबी.
दोन एकर शेत.
बरं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.